आता त्याला दुपारच्या गोळ्या राहिल्या, आता रात्रीच्या गोळ्या द्यायला पाहिजे.
अध्याय 12वा. विदुर ब्राह्मण कथा व भस्मासुर कथा. शिवाचे स्मरण सर्वांनी करावे. प्रभूच्या प्रेमाचा सर्वांना अधिकार आहे. आबालवृद्ध सर्वांनी शिवनाम घ्यावे. ईश्वरावर पूर्ण श्रद्धा ठेवावी. जे शिवावर श्रद्धा ठेवत नाहीत, काहीच परमार्थ मानत नाहीत ते पशुसमान होत. त्यांना आपल्या जीवनाचे सार्थक करून घेता येत नाही. शिवाच्या नामात आपण रंगून जाऊन कर्तव्य कर्मे करू लागलो तर अनेक संकटांचा नाश होऊन जातो. मानवाने प्रभू प्रेमाची गोडी ठेवावी. सातत्याने सत्संगती वाढू लागली की प्रभू भेटीची ओढ लागते. ज्याप्रमाणे मुंगळा एकदा एका गुळाला चिकटला की त्याला अर्धा कापला तरी तो दूर होत नाही, त्याप्रमाणे आपण परमार्थाला चिकटून राहावे. हरवलेला मुलगा पुन्हा सापडला तर आईवडील जसे धावत पळत जातात, त्याप्रमाणे शिवमहिमा ऐकण्यासाठी, शिवभजन करण्यासाठी धावत पळत जावे. पती दूरदेशी गेला असेल तर पत्नी जशी त्याचे पत्र वाचण्यासाठी आतुर झालेली असते, दरिद्री माणसास सोन्याच्या मोहरांचा, धनाचा हंडा सापडला तर तो जसा धावून जातो, जन्मांध माणसाला अचानक दृष्टी प्राप्त झाली तर त्याला जसा आनंद होईल, त्याप्रमाणे शिवभजनाची ओढ लागणे, समाधान प्राप्त होणे आवश्यक आहे. आपला आळस, काळजी, चिंता दूर ठेवून शिवाच्या प्रेमात रंगून जावे. वक्ता स्वतः ज्ञानी आणि बुद्धिमान असावा. गुरु मानून त्याला नमस्कार करावा. कामधेनूच्या आंचळातून ज्याप्रमाणे अमृताच्या धारा प्रगट होत असतात, त्याप्रमाणे गुरु शिवशंकरांच्या चरित्राचे प्रासादिक वाणीने वर्णन करीत असतील तर आपल्या कानांद्वारे ह्या अमृताचे प्राशन करावे. सद्गुरू सांगतात त्यावर श्रद्धा ठेवावी. सद्गुरूंच्या बरोबर कोणत्याही प्रकारचा वादविवाद करू नये. आपल्या मनात काही शंका असतील तर नम्रभावाने शंका विचारून ज्ञानाचा विषय समजावून घ्यावा. स्वतःच्या अहंकाराने कथा ऐकू नये. कथा ऐकताना मध्येच निघून जाऊ नये. तारतम्य ठेवून सर्व विचारांचे श्रवण करावे. प्रभूची कथा सुरू असताना कोणीही आपापसात गप्पा मारत बसू नये. एकाग्रतेने श्रवण करावे. कथा सांगणाऱ्याला वस्त्र, दक्षिणा देऊन संतुष्ट करावे. पुराणिकाची पूजा करून त्यांना श्रद्धेने नमस्कार करावा. कथेच्या श्रवणाने पाप नाहीसे होत असते आणि श्रोता शिवपद प्राप्त करत असतो. कथा श्रवण करताना डोळ्यांवर झोपेची ग्लानी येऊ नये. झोप लागली तर ती झटकून टाकावी आणि श्रवण करावे. कथा श्रवण केली तर भक्ती, वैराग्य मनातून निर्माण होतात. सत्संगतीत प्रासादिक कथा ऐकल्यामुळे जीवन जगताना त्या मूल्यांचा निश्चित उपयोग होतो. पुरातन काळाची गोष्ट आहे. दक्षिण देशात अमंगळ नावाचे एक गाव होते. ते नावाप्रमाणे अस्वच्छ होते. तेथील लोक अधर्माने वाटचाल करीत असत. येथील ब्राह्मणांना वेद शास्त्रांचे ज्ञान नव्हते. त्यामुळे गावातील लोकांना त्यातील ज्ञान शिकून घेता येत नव्हते. अभक्षण भक्षण करणारे, अंमली पदार्थाचे सेवन करणारे अनेक लोक या गावात राहत होते.
अशा प्रकारच्या गावामध्ये विदुर नावाचा एक ब्राह्मण राहत होता. तो विषयवासनेत गुंतून गेलेला होता. सदैव तो वारांगनेच्या सान्निध्यात राहत असे. ब्राह्मणाच्या पत्नीचे नाव बहुला असे होते. तिचे आचरण देखील शुद्ध नव्हते. एके दिवशी पती लवकर घरी आला तर घरी त्याला जारकर्म करणारा परपुरुष दिसला. पतीला अतिशय संताप आला. तो त्या पापी माणसास मारू लागला. परंतु तो कसातरी तेथून पळून गेला. त्यानंतर त्याने आपल्या पत्नीला मारले. तिचे सर्व पैसे घेतले आणि वारांगनेला दिले. अशा प्रकारे पती पत्नीचे पापाचरण वाढत चालले होते. पुढे काही दिवसांनी ब्राह्मणाचा मृत्यू झाला. पापकर्मामुळे याला नरकात अनेक प्रकारचे दुःख भोगावे लागले. पिशाचाचा जन्म लाभला. नेहमी भुकेने व तहानेने तो व्याकुळ होत असे. त्याला अनेक प्रकारचे रोग झाले आणि अनेक प्रकारचे दुःखाचे भोग त्याला भोगावे लागले. पतीच्या निधनानंतर बहुलेच्या पोटी एक मुलगा जन्माला. तो हळूहळू मोठा होऊ लागला. एके दिवशी गोकर्ण क्षेत्राला जाणारे अनेक यात्रेकरू बहुलेने पाहिले आणि तीही त्या यात्रेत सामील झाली. ती गोकर्ण क्षेत्राला येऊन पोहोचली. तिच्याबरोबर तिचा मुलगाही होता. बहुलेने सर्वांबरोबर मंगल स्नान केले. गोकर्ण महाबळेश्वराचे दर्शन घेतले. प्रवचन ऐकले आणि तिला सत्संग लाभला. प्रवचन ऐकताना तिला अनेक गोष्टी समजू लागल्या. प्रवचनकार सांगत होते की जारिणी स्त्रीला मृत्यूनंतर नरकात अनेक प्रकारचे दुःख सहन करावे लागते. तेथील कष्टांचे वर्णन ऐकून बहुला अतिशय दुःखी कष्टी झाली. ती मोठमोठ्याने रडू लागली. प्रवचन संपल्यावर तिने आपली सारी हकीकत पुराणिकांना सांगितली. आपल्या हातून अनेक प्रकारची पापे घडली आहेत हे तिने कबूल केले आणि विचारले, आता मी काय करू? या पापातून सुटण्याचा मार्ग आपणच मला सांगावा. बहुलेला आता अन्नपाणी जाईना. तिच्या मनात अशांततेची वादळे निर्माण होऊ लागली. ती ब्राह्मणाला शरण गेली आणि म्हणाली, मी आपणास शरण आले आहे, तरी आता आपण माझ्यावर कृपा करावी. ब्राह्मणाने बहुलाचे शुद्ध अंतःकरण जाणले व तिला लागलेली प्रभूची ओढ ओळखली. त्याने बहुलेला पंचाक्षरी मंत्र दिला. आपल्यासमोर बसवून shivlilamrut ऐकवले. बहुलेने ते सर्वही अत्यंत परमश्रद्धेने श्रवण केले. श्रवणशक्ती वाढली. शंकराच्या पराक्रमाची वर्णने तिच्या डोळ्यांसमोर उभी राहू लागली. आता सत्संग वाढू लागला. तिची पापे भस्म होऊ लागली. शिवनामाचा जप तिच्या हृदयातून प्रकट होऊ लागला. विवेकाचा दीप तिच्या हृदयी प्रकाशित झाला. एखादा छोटासा ओहोळ गंगेला येऊन मिळाला की तो जसा गंगारूप होतो, त्याप्रमाणे बहुला आता शिवचरणाशी एकरूप होऊन गेली. शिवाच्या लीला बहुलेने श्रवण केल्या. तिच्या मुखातून शिवभक्ती प्रगट होऊ लागली. योग, याग, व्रत वगैरे काही न करता परमश्रद्धेने शिवमहिमा श्रवण केल्यामुळे बहुलेचे पाप संपून गेले. नवविधा भक्तीमध्ये श्रवणभक्ती ही श्रेष्ठ मानली आहे. सर्वांनी शिवलीला ऐकून पावन व्हावे. भक्ती ही सर्वांसाठी आहे. या भक्तिप्रेमासाठी तर प्रभूने विश्व निर्माण केले. बहुलेचे सारे जीवनच बदलले. ती आता कोणाची निंदा करत नसे. तिच्या मुखातून फक्त शिवनाम प्रगट होऊ लागले. गुरुची सेवा तिच्या हातून घडू लागली. गोकर्ण क्षेत्रात राहून पवित्र तीर्थात स्नान करत ती शिवनामात रंगून जाऊ लागली. अंगी भस्म लावून गळ्यात रुद्राक्ष घालून ती साधना करीत असे. शेवटी शिवलोकात येण्यासाठी तिला विमान पाठवण्यात आले आणि ती शिवचरणांशी एकरूप झाली. अंबामातेचाही तिला वर मिळाला. बहुलेने आपल्या पतीला आपल्याजवळ बोलावून घेतले. अंबामाता म्हणाली, बहुले, तू खरोखर धन्य आहेस.
तुझा पती पिशाच होऊन विंध्याचल पर्वतावर फिरत राहिला आहे. तो कोठेही जातो. तू तुंबराला आपल्याबरोबर घे आणि पतीजवळ जा. त्याला शिवकथा ऐकव, म्हणजे तो पावन होऊन जाईल. याचे सर्व पाप नाहीसे होईल. पार्वतीचा वर ऐकून बहुलेला अपार आनंद झाला. तिने आपल्याबरोबर तुंबराला घेतले आणि ती विंध्याचल पर्वतावर आली. आपला पती सर्वत्र भटकत आहे हे तिने पाहिले. तुंबराने त्याला पकडले आणि एका वृक्षाशी बांधून ठेवले. तुंबराने शिवकीर्तनाला प्रारंभ केला. त्या मधुर स्वराने सारा परिसर उत्साहित झाला. त्या अमृतमय शब्दांचा सर्वांवर परिणाम होऊ लागला. विदुर ब्राह्मणही शिवमहिमा ऐकू लागला. त्याची पिशाचवृत्ती नाहीशी झाली. तुंबराने त्याला सोडवले आणि ब्राह्मणाने त्याचे पाय धरले. आपली बहुला पत्नी त्याने पाहिली. पत्नीच्यामुळे तुंबराने आपला उद्धार केला हे त्याने जाणले. तो पत्नीला शरण आला. तुंबराने विदुराला पंचाक्षरी मंत्र दिला. विदुराचे पाप संपले होते म्हणून त्याने ताबडतोब मंत्र म्हणावयास सुरुवात केली. त्याला नामाची गोडी वाटू लागली. आता शिवदर्शनाची उत्कंठा वाढली. पती-पत्नीचे पुण्य वाढले. जीवन पवित्र झाले. आकाशातून विमान उतरले आणि दोघेही त्यात बसले. शिवचरणांशी ते एकरूप झाले. आता भस्मासुराची कथा सांगत आहे, तरी ती कथाही परम श्रद्धेने श्रवण करावे. एकदा कैलास पर्वतावर शंकर आपल्या अंगाला भस्म लावत होते. त्यावेळी त्यात एक खडा होता. शंकरांनी तो खडा बाजूला काढून ठेवला आणि त्या खड्यातून एक राक्षस निर्माण झाला. शंकरांनी त्याचे नाव भस्मासूर असे ठेवले. राक्षस शंकराला म्हणाला, आपण मला निर्माण केले. मी आता आपला सेवक आहे. आता आपली काय सेवा करायची ते सांगा. शंकर म्हणाले, हे भस्मासुरा, तू भस्मातून निर्माण झाला आहेस, तरी अंगाला लावण्यासाठी तू मला भस्म आणून दे. रोजच्या रोज नवीन चिताभस्म आणून दे. शंकरांच्या आज्ञेप्रमाणे भस्मासूर रोज नवीन चिताभस्म आणून देऊ लागला. खरोखर यश, संपत्ती, कीर्ती, ज्ञान, औदार्य, वैराग्य हे एके ठिकाणी राहत नाही, परंतु शंकरांच्या ठिकाणी ते सर्वत्र एकत्र नांदत असतात. कर्तृत्व, नियंतृत्व, भोक्तृत्व, विकर्तृत्व, साक्षित्व, सर्वज्ञत्व या सहा चिन्हांनी युक्त असलेले भगवान शंकर म्हणजे परिपूर्ण आनंदरूप आहेत. भस्मासूर नित्याने चिताभस्म आणीत असे, परंतु या गोष्टीचा अहंकार त्याच्या मनातून निर्माण झाला. त्याच्या मनात आसुरी विचार थैमान घालू लागले. गायी ब्राह्मणांना मारून टाकावे असे त्याला वाटत होते. ब्रह्मा, विष्णू, महेशाचे राज्य आपण अन्य राक्षसांच्या साहाय्याने जिंकून घ्यावे अशी त्याची इच्छा होती. त्रिभुवनावर आपले राज्य असावे असे त्याला वाटू लागले. यासाठी शंकरांना फसवण्याचा तो विचार करू लागला. एके दिवशी भस्मासूर शंकरांना म्हणाला, हे भोलेनाथ, मी सर्व पृथ्वीवर फिरलो, परंतु मला चिताभस्म काही प्राप्त झाले नाही. आता काय करावे हे समजत नाही. तुमचे रोजचे काम मला तरी पूर्ण केले पाहिजे. यासाठी मला असा वर द्या की मी ज्याच्या डोक्यावर हात ठेवीन तो भस्म होऊन जाईल. मनात कपट ठेवून भस्मासूर वर मागून घेण्यासाठी आला होता. भस्मासुराने शंकरांना साष्टांग नमस्कार घातला. शंकर वर देण्यास तयार झाले. परंतु पार्वती मातेने सांगितले, हे नाथ, याला वर देऊ नका. याला वर दिला तर हा सर्व पृथ्वी भस्म करून टाकेल.
याकरता याच्यावर काही विश्वास ठेवू नका. याला कोणताही वर देऊ नका. पार्वतीप्रमाणे कार्तिक स्वामी, गणपती, वीरभद्र आणि नंदिकेश्वर या सर्वांनी शंकरांना पुनपुन्हा सांगण्याचा प्रयत्न केला. सर्वांनी सांगून देखील शंकरांनी भस्मासुराला वर दिला. भस्मासुराला वर मिळताच तो आनंदाने नाचू लागला. तो पृथ्वीवर आला. ऋषीमुनी, ब्राह्मण, गायी या सर्वांना शोधून काढून त्यांचे भस्म करू लागला. त्याने अनेक ऋषींना भस्म केले. मोठ्या मोठ्या राजांना शोधून काढून त्याने भस्म केले. बघता बघता ही बातमी सर्वत्र पसरली. अनेक माणसे गुहेत जाऊन लपून बसली. भस्मासुरासमोर कोणाचे काही चालेना. शंकरांना या गोष्टीची काही माहिती नव्हती. शंकरांना अत्यंत नम्र भावाने तो चिताभस्म आणून देत होता. भस्मासुराने आता विचार केला की प्रारंभी आपल्याला मिळालेल्या वरानेच इंद्राचे भस्म करावे. त्यानंतर विष्णुलोकात जाऊन पृथ्वीपालक विष्णूचे भस्म करूया. शेवटी आपल्याला निर्माण करणाऱ्या गंगाधराचे भस्म करावे आणि त्रिभुवनात जी अतिशय सौंदर्यशाली ज्याची पत्नी पार्वती आहे तिला पळवून न्यावे. पृथ्वीवरचे सर्व प्राणी मात्र घाबरून गेले. सर्व ऋषी व काही भक्तगण विष्णूजवळ आले आणि त्यांनी त्याला भस्मासुराची सर्व हकीकत सांगितली. शंकराने आपला नियम चुकवू नये म्हणून भस्मासुराला वर दिला. त्यामुळे आता आम्हा सर्वांनाच पृथ्वीवर जगणे देखील अवघड झाले आहे. आपण पृथ्वीचे पालक आहात म्हणून आपल्याला शरण आलो आहे. आता आमचे रक्षण आपणच करू शकाल. सर्वांना घेऊन विष्णू शंकरांच्या जवळ आले. सर्वांना भोगाव्या लागणाऱ्या त्रासाचे त्यांनी वर्णन केले. शंकरांनी सर्वांची भीती समजून घेतली आणि मी आता पाहून घेतो असे आश्वासन दिले. सर्व मंडळी परत आली. तेवढ्यात त्या ठिकाणी भस्मासूर आला. शंकर म्हणाले, मी तुला भस्मासाठी वर दिला, परंतु तू तर त्याचा गैरफायदा घेतलास. मी तुला वर दिला आणि तू तर पृथ्वीवर जाऊन अनेकांचा संहार केलास. भस्मासूरही संतापला. तो म्हणाला, आता तू पार्वतीला माझ्या हवाली कर. मी पार्वतीला घेऊन जाण्यासाठी आलो आहे. मी सांगेन तसे ऐका, नाहीतर भोलेनाथ मी तुमच्याही डोक्यावर हात ठेवू शकेन. आता भस्मासूर शंकरांच्या मागे लागला. शंकर पुढे पळू लागले व तो मागे पळू लागला. शंकरांची लीला भस्मासुराला माहीत नव्हती. एकदा भस्मासुराला वाटले की शंकरांना आपण पकडले, परंतु दुसऱ्या क्षणी ते अतिशय लांब दिसू लागले. भस्मासुराला काही कळेना. तो आपणास मिळालेल्या वराने अतिशय अहंकारी बनला होता. भवानीने प्रार्थना केली, हे शेषशाही भगवान, तू आता प्रगट हो. आलेले संकट तूच दूर कर. आमच्या सर्वांवर महान संकट आले आहे, तरी तूच यातून आम्हाला सोडव. तू ताबडतोब इकडे ये आणि आमची संकटातून सुटका कर. विष्णूंनी भवानीची प्रार्थना ऐकली. कोणते संकट आले आहे हे जाणले आणि मोहिनीचे रूप धारण करून ते भस्मासुराजवळ आले. सौंदर्यवान मोहिनीला पाहताच भस्मासूर वेडा झाला. मोहिनीने नृत्याला सुरुवात केली. नृत्य करणाऱ्या मोहिनीला भस्मासूर म्हणाला, हे मोहिनी, तुझ्यासारखे सौंदर्य मी आजवर पाहिले नाही. तुझ्या पावलांच्या मागून वसंत ऋतू येत आहे. आता तू मला माळ घाल. मी जन्मभर तुझा दास होऊन राहील. शंकर वडाच्या झाडाचे रूप घेऊन उभे राहिले.
भस्मासूर आणि मोहिनी दोघेही तेथेच राहिले. मोहिनी म्हणाली, आमच्या कुळाचे दैवत या झाडात लपले आहे. लग्नापूर्वी आपण या झाडापुढे नृत्य गायन करू या. तू माझ्याप्रमाणे नृत्य केले पाहिजेस. माझ्यासारखा हावभाव मुद्रा केला नाहीस तर माझे दैवत तुला जाळून भस्मसात करेल. या अटी तुला मान्य असतील तरच मी लग्न करावयास तयार आहे. भस्मासुरांना त्या अटीचे काहीच वाटले नाही. त्याने त्या अटी सहजपणे मान्य केल्या. मोहिनीने वटवृक्षाला नमस्कार केला आणि नृत्याला प्रारंभ केला. ती गाणेही म्हणू लागली. तिच्या नृत्यगायनाने सर्वत्र प्रसन्न वातावरण भरून आले. सारा निसर्ग तिचे नृत्य गायन पाहत होता. मोहिनीप्रमाणे भस्मासूर नाचू लागला. तो नृत्यामध्येच पूर्ण रमून गेला होता. मोहिनीने आपला हात आपल्या मस्तकावर धरला. भस्मासुरानेही आपला हात आपल्या मस्तकावर धरला. भस्मासूर तत्क्षणीच भस्म झाला. मोहिनीने आपले रूप टाकले आणि चतुर्भुज विष्णू प्रगट झाले. वटवृक्षाचे रूप सोडून शंकरही प्रकट झाले. हरिहरांची भेट झाली. मोहिनीचे सुंदर रूप पाहून शंकरांचे वीर्यस्खलन झाले. भूमीवर पडताच त्यांचे आठ भाग झाले व ते अष्टभैरव बनले. त्यांची नावे पुढीलप्रमाणे आहेत. अतीतांग, रुरु, चंड, क्रोध, उन्मत्त, कपाल, भीषण आणि संहार हे शिवाचेच अंश आहेत. भस्मासूर मृत्यू पावल्यामुळे शंकर आणि विष्णू कैलास पर्वतावर आले. अंबिकेने दोघांची पूजा केली. सर्वत्र आनंदोत्सव साजरा केला गेला. या अध्यायात कैलास आणि वैकुंठ दोन्ही एकच आहेत ही शिवलीला कथन करताना श्रीधर स्वामींनाही अतिशय आनंद प्राप्त झाला.